अभिनव भारत शिक्षण संस्था आणि नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालय याच्यातर्फे सावरकराची जयंती आम्ही दरवर्षी साजरी करतो, परंतु यावर्षीपासून सावरकर प्रतिष्ठानाची आम्ही तिथे एक योजना केली. सावरकर प्रतिष्ठान आणि अभिनव भारत शिक्षण संस्था हे मिळून सावरकराचा जन्मोत्सव दरवर्षी साजरा करण्याचं ठरवलं. त्यानिमित्तानं एक सावरकराविषयी, त्याच्या लेखनाविषयी, सावरकराच्या व्यक्तिमत्वाविषयी, त्यांच्या सामाजिक राजकीय कामाविषयी जे कोणी कार्यकर्ते, जे कोणी माणूस काम करेल चांगला आणि त्याच्यामध्ये ती जी कमिटी नेमली, ती कमिटी सगळ्याचा सर्वे करून त्याच्याकरता एक नाव निवडेल, त्या नावाला, त्या व्यक्तीला या दिवशी आपण दरवर्षी एक सावरकर महोत्सवानिमित्त, जन्म शताब्दी महोत्सवानिमित्त एक सावरकराचं गौरव आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयातर्फे आणि अभिनव भारत संस्थेतर्फे एक गौरव पुरस्कार देण्याचं ठरविलेलं आहे. यावर्षीचा पुरस्कार आपले नांदेडमधले सावरकराविषयी आयुष्यभर ज्यांनी सावरकराविषयीवर काम केलं आणि एक थोर विचारवंत आणि परवा दिवशी आपल्या अंदमानला जे हे सावरकर साहित्य संमेलन झालं, त्या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री शेषराव मोरे यांना आम्ही यावर्षी पुरस्कार देण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि त्यानिमित्त या 2 दिवस सावरकर जयंती महोत्सवानिमित्त 2 दिवसाचे कार्यक्रम आहेत. पत्रिका आपल्याला दिलेलीच आहे. 28 तारखेला अभिवाचन स्पर्धा आहे सकाळी 11 वाजता आणि सायंकाळी 5 वाजता संगीतमय स्पर्धा, सावरकराचे जे गीतं वगैरे जे काव्य आहे त्याच्यावर संगीतमय स्पर्धा आहे. आणि 29 तारखेला संध्याकाळी 6 वाजता कुसुम सभागृहामध्ये आपले सावरकरावर काम केलेले सावरकराविषयी ज्येष्ठ अभ्यासक श्री योगेश सोमण यांचं व्याख्यान आहे. आणि त्या व्याख्याना या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे देवदत्त जोशी, सहसंघटन मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे करणार आहेत. आणि या कार्यक्रमानिमित्त योगेश सोमण यांचं व्याख्यान होणार आहे. आणि या कार्यक्रमातच माननीय श्री शेषरावजी मोरे यांना आपण पारितोषिक देणार आहोत. या निमित्त कार्यक्रमात मान्यवर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर, बाबूराव कोहळीकर, अमरभाऊ राजूरकर आणि भीमराव केराम. आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही एक नांदेडमधले आणि बाहेरचे जे काही आमच्या महाविद्यालयाचे गौरव पुरस्कार, नेताजी सुभाष बोस गौरव पुरस्कार देण्याचं ठरविलं आहे. त्यामध्ये नाव निघालं आहे आमचे विद्यार्थीच आहेत आणि ज्यांनी असं नांदेडमध्ये फार मोठ्या प्रमाणाचं काम केले, त्या कामामुळे त्यांना नांदेड भूषण अशी पदवी भेटलेली आहे. तर ते असे आमचे दिलीपभाऊ ठाकूर आणि इथं नांदेडमध्ये पहिल्यांदाच मधुमेहाविषयी, आजकाल तर तुम्हाला माहीत आहे मधुमेह कसा महामारी आहे, या मधुमेहाविषयी 1991-92 साली पहिले सगळे जनरल प्रॅक्टिशनर्स होते, मधुमेहाची खास प्रॅक्टिस करणारे आमचे डॉक्टर संतोष मालपाणी यांना आणि तिसरं पारितोषिक मल्हार लाटकर म्हणून आहेत. तर त्यांनी ज्या AIवर अप्रतिम काम केलेलं आहे की त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार भेटलेले आहेत त्यांच्या 2 पुस्तकाला. हे बऱ्याच जणांना माहीत नाही, पण हे फार मोठं काम आहे त्यांचं आजच्या युगामध्ये. त्यांना सुद्धा हे पुरस्कार द्यायचं ठरवलेलं आहे. आणि चौथा पुरस्कार डॉक्टर मुकुंद करंबेळकर, सुप्रसिद्ध स्त्रीरोग नेट ज्येष्ठ नाट्य कलावंत आहेत, ते जळगावचे आहेत आणि त्यांचं काम फार मोठं आहे. तर त्या कामाची दखल घेऊन आम्ही या 4 पारितोषिकं त्या दिवशी देणार आहोत. तरी आपण सर्व पत्रकार बंधूंना आम्हाला सहकार्य करावं आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त या कार्यक्रमाची याची माहिती करून त्यांना कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी ही तुम्हाला सगळ्यातून अपेक्षा आणि विनंती.